नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पावसाचा अंदाज, म्हणजेच की राज्यातील काही भागात आज सकाळपासून जोरदार पाऊस पडतोय. म्हणजेच की कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा अधिक आहे. उद्यापासून पावसाचा जोर हा कमी होण्याची शक्यता असून राज्यांमध्ये काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडतील अशी शक्यता ही हवामान विभागाने दिली आहे. म्हणजेच की कोकण आणि मध्य महाराष्ट्रात घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. रत्नागिरी, रायगड, मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरती जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे, नाशिक, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडणार आहे. हवामान विभागाने वर्तवली आहे. उद्या कोकण आणि घाटमाथ्यावरती पावसाचा जोर कमी होऊन उघडदीप राहणार आहे अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर पुणे, सातारा, सोलापूर आणि अहिल्यानगर तसेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यातही काही ठिकाणी जोर पावसाचा अंदाज आहे. म्हणजेच की गुरुवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, नांदेड आणि विदर्भातील अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रात जोर कमी राहून ढगाळ हवामानाची शक्यता आहे. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिलेला आहे. तर विदर्भात पावसाची उघडदीप राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद.